मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
आता नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार? कारण की फायनली आता पीएम किसान योजनेचा एकोणवीस हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या थेट अकाउंटमध्ये दोन हजार रुपये होऊन गेले. आता जे की नमो शेतकरीचा सहावा हप्त्याचं वितरण कधी होणार, तर हे देखील माहिती तुम्हाला मी व्हिडिओ संदर्भात सांगणार आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक खूप मोठी खुशखबर समोर आली. सर्वतः सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या ह्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कारण की शेतकरी आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत खूप महत्त्वाची आणि शेतकऱ्यांना एक आनंददायी घोषणा करण्यात आली. आपण बऱ्याचदा मागील भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर कधी मुख्यमंत्री साहेबांनी आपला शब्द पाळला तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील सर्व नमो शेतकरी धारक लाभार्थी शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा तिथे होणार आहे. म्हणजेच की त्यांनी जी घोषणा केली तसं की तुम्ही त्यांच्या व्हिडिओ क्लिप्समध्ये ऑफिशियल त्यांच्या ट्विटर अकाउंटचा तो व्हिडिओ आहे शेतकरी लेटेस्टमध्येच मी ती व्हिडिओ क्लिप्स तुम्हाला दाखवली, तर त्याच्यातून त्यांनी सांगितले की आता आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक शेतकऱ्यांना जे बारा हजार रुपये द्यायचो त्याच्याऐवजी आता पंधरा हजार रुपये ते शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच की वार्षिक त्याच्यामध्ये तीन हजार रुपयाचं वाढ ते करणार आहे शेतकरी शेतकऱ्यांना याच्यातून वाढून देणार आहोत अशी घोषणा केली होती. परंतु आता फायनली त्यांनी याच्या संदर्भात जे सांगितलं शेतकरी बांधवांनो, नागपूर येथील जे की आता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ते एका कार्यक्रमातून बोलत असताना नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की पीएम किसान योजनेअंतर्गत एकोणवीस हप्त्याचं वितरण चालू होतं आणि त्याच कार्यक्रमातून लाईव्ह ते बोलत असताना त्यांनी एक अशी घोषणा केलेली आहे की शेतकरी म्हणून की नमो शेतकरी महासन्मान निधीच्या जे वार्षिक शेतकऱ्यांना बारा हजार रुपये तिथे भेटतात, तर बारा हजार ऐवजी आता पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर एक शेतकऱ्यांसाठी खूप अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे. आणि बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या मागील व्हिडिओजमध्ये कमेंट्स आले होते की आता नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार, कारण की फायनली आता पीएम किसान योजनेचा एकोणवीस हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या थेट अकाउंटमध्ये दोन हजार रुपये होऊन गेले. आता जे की नमो शेतकरीचा सहावा हप्त्याचं वितरण कधी होणार, तर हे देखील माहिती तुम्हाला मी व्हिडिओ संदर्भात सांगणार आहे. परंतु हे एक आनंदाची बातमी होती जी की तुम्हाला मी सांगितली शेतकरी म्हणून. तर आता तुम्हाला दोन हजाराऐवजी किती हजार रुपये नमोचे भेटणार थोडक्यात कॅल्क्युलेशन याचं करून तुम्हाला सांगतो. तर शेतकरी एका वर्षामध्ये जे की सहा हप्त्यांचं वितरण जे की राज्य शासनाच्या माध्यमातून जे की पीएम किसानच्या पाठोपाठच करण्यात येतं नमो शेतकरी योजनेचं, तर जे सहा हप्त्यांचं वितरण प्रत्येकी दोन हजार रुपये हप्त्यांना विचार केला असता तर वार्षिक सहा हजार रुपये भेटते, सॉरी म्हणतो बारा हजार रुपये भेटते. तर बारा हजार जे की शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आता डिव्हाइड जर कधी केलं आपण सहा हप्त्यांचं पंधरा हजारामधून तर दोन हजार पाचशे रुपये प्रत्येकी जे की लाभार्थी शेतकऱ्यांना म्हणजेच की पाचशे रुपयाची प्रतिमहा शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये आता वेतन त्याचं वाढ होणार आहे शेतकरी बांधवांनो. तरी हे एक आनंदाची गुड न्यूज सर्व लाभार्थी शेतकऱ्यांसाठी आहे, कारण की जिथे तुम्हाला दर दोन महिने मिळून दोन हजार रुपये भेटायचे तिथे तुम्हाला आता दोन हजार पाचशे रुपये म्हणजेच की अडीच हजार रुपये प्रत्येकी शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये तिथे येणार आहे शेतकरी बांधवांनो. राज्यातील जवळपास या योजनेसाठी अद्याप अद्याप जर कधी विचार केला आपण नवीन जे की सरासरी यादीच्या माध्यमातून राज्य शासनाच्या तर ब्याण्णव लाख पन्नास हजारापेक्षा पण जास्तीचे शेतकरी या योजनेसाठी पात्र आहे आणि त्याचा लाभ त्यांना भे भेटतो शेतकऱ्यांनो. आता लेटेस्टमध्ये जे की पी एम किसान योजनेअंतर्गत एकोणावीसव्या हप्त्याचं वितरण नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून झालं आणि ते त्यांच्या अकाउंटमध्ये आलं. अद्याप ज्या शेतकऱ्यांना ते पैसे आले नसेल तर नक्कीच अठ्ठेचाळीस तासात ते छत्तीस तासात त्यांच्या अकाउंटमध्ये ते येऊन जातात, कारण की बऱ्याच काही बँकांचे प्रॉब्लेम्स असतात, काही स्लो चालतात, काही फास्ट चालतात. जसं की मागील व्हिडिओजमध्ये पण तुम्हाला मी सांगितलं होतं की स्टेट बँक ऑफ इंडियाचं जर कधी अकाउंट असेल तर थोडं फास्ट पद्धतीने ते त्यांच्या अकाउंटमध्ये डीबीटीच्या माध्यमातून जे की ते पैशाचं वितरण तिथं होतं. तर शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो येणारा सहावा हप्ता आहे त्याचं वितरण कधी होऊ शकतं? आता जे की तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून ते तेवीस मार्च ते एकवीस मार्च ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तिथे पार पडणार आहे. आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जे की शेतकऱ्यांना बजेटचं जे की अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून सादर करण्यात येणार आहे. तर शेतकरी याची जी तारीख आता ठरलेली आहे किंवा ठरू शकते आणि बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून जे की नमो शेतकरीच्या हप्त्यासंदर्भात आणि बऱ्याच काही जे की सुप्रसिद्ध युट्यूबरच्या माध्यमातून जसं की द ॲग्रॉन शो हे एक यूट्यूब चॅनल याच्या माध्यमातून पण याच्या संदर्भात एक घोषणा करण्यात आली किंवा ते अपडेट देण्यात आलं. सर्वांचं जर कधी अपडेट घेतलं तर तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून ते दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या बाद किंवा त्या वीस मार्च पर्यंत किंवा जर कधी शेतकरी बांधव तडजोड राज्य शासनाच्या माध्यमातून झाली तर दहा मार्च ते पंधरा मार्च किंवा तीन मार्च पासून ते दहा ते पंधरा मार्च या कालावधी दरम्यान नमो शेतकरीच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्याचं वितरण थेट शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये होणार शेतकऱ्यांना अशी माहिती सूत्रांच्या माध्यमातून आणि बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर आलेली आहे. जर की याच्या व्यतिरिक्त बऱ्याच काही व्हिडिओज बनवू लागले त्याच्यामध्ये सांगण्यात येऊ लागले की उद्या होणार परवा होणार, तर असं काहीच नाही शेतकरी अद्याप लाडक्या बहिणीचं वितरण प्रत्येकी जे की पंधराशे रुपये सर्व ला लाभार्थी महिला मंडळांच्या अकाउंट्समध्ये होणे सुरू आहे शेतकरी. याच्यामुळे काही ना काही ते पुढे ढकलण्यात आले आणि आता राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. तर याच्याच माध्यमातून काही ना काही असं देखील होऊ शकतं की आता दोन हजाराऐवजी शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे रुपयाचा पुढचा हप्ता येऊ पण शकतो. जर कधी अर्थसंकल्प बजेटमध्ये जर कधी हा निर्णय तिथे शेतकऱ्यांना पार पडला तर तरी एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी तिथे ठरू शकते, परंतु अद्याप आपण त्याच्या संदर्भात सविस्तर काही माहिती पुढची सांगू शकत नाही. तर याचा एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात होता. व्हिडिओ माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमचे काय प्रश्न आहेत त्या कमेंट्समध्ये नक्कीच विचारू शकता शेतकऱ्यांनो. आणि पुढील पण असलेच माहिती म्हणून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.